नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं होम कुक्स या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे गुढीपाडवा विशेष साखरमाळ. तर साखरमाळ बनवण्यासाठी इथे लागणारं साहित्य आहे 1 वाटी साखर, 2 ते 3 चमचा तूप आणि अर्धी वाटी लागणार आहे पाणी. तर मंडळी, माळ बनवण्याच्या आधी आपल्याला पूर्वतयारी करण्याची खूप गरजेचं आहे, कारण एकदा पाक तयार झाला की आपल्याला तूप वगैरे लावत बसायला वेळ भेटत नाही, कारण जो आपण पाक तयार करतो तो लगेचच घट्ट होतो. तर त्यासाठी सुरुवातीला इथे एका ताटाला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि तूप लावल्यानंतर आपण इथे एक जाडसर दोरा वापरणार आहे आणि तो या ताटावरती व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता यानंतर आपण पाक तयार करतो आहे, त्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये मी 1 वाटी साखर घातलेली आहे आणि साखर 1 वाटी घेतलेली आहे तर बरोबर मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. फक्त इथे तुम्ही बघू शकता की साखर बुडेल एवढंच पाणी घातलेलं आहे, यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही किंवा कमीसुद्धा घालायचं नाही. आता यानंतर सतत हलवत हलवत साखर विरघळायची आहे आणि याच वेळेला गॅससुद्धा आपण मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. आणि इथून पुढे जेव्हा आपण पाक तयार करतोय तर सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर खालून साखर लागू शकते आणि आपला पाक आहे तो बिघडू शकतो आणि आपल्याला जसा हवा आहे तसे पांढरे शुभ्र असे गाठी तयार होणार नाहीत. त्यामुळे इथे पाक बनवताना खूप लक्ष देणं गरजेचं आहे, कारण थोडा जरी गॅस जास्त झाला तरी साखर करपून जाते, एकदम असं कॅरेमल बनतं. त्यामुळे थोडा पेशन्स ठेवून मीडियम गॅसवरतीच आपल्याला सतत हलवायची गरज लागणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की आता साखर आपली विरघळलेली आहे, तर आपण पुढची स्टेप करू शकतो. आता यामध्ये आपण इथे घालणार आहे 1 चमचा तूप आणि तूप घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मंडळी, तुम्ही इथे बघू शकता की तूप जेव्हा पाकामध्ये व्यवस्थित मिक्स होतं त्यानंतर पाक एकदम छान असा फसफसतो आणि एकदम मोकळा होतो. त्याच्यामुळे आपली जे साखरगाठ आहे त्याला छान अशी पोकळी तयार होणार आहे, छान अशी जाळी तयार होणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की मी सतत हलवते आहे, कुठेही चमचा खाली ठेवलेला नाही. तसं थोडं सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर आपण ज्याप्रमाणे तगार बनवतो आहे त्याची आदली स्टेप म्हणजे साखरमाळ आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला सतत पाक हलवत हलवत आपल्याला साखरमाळेचा जो पाक आहे तो तयार करायचा आहे.
आणि मंडळी इथे तुम्ही बघू शकता की सांगितल्याप्रमाणे इथे पाकाला बुडबुडे यायला लागलेले आहेत. आता हळूहळू असंच आपल्याला सतत 1-2 मिनिट हलवायचं आहे आणि अधूनमधून आपल्याला पाक पण चेक करायचा आहे की तयार झालेला आहे की नाही. तर इथे आपल्याला पाक एकदम असा गोळाबंद लागणार आहे, तर त्याचप्रमाणे आपल्याला पाक तयार करायचा आहे, नाहीतर आपला साखरमाळ आहे ती व्यवस्थित तयार होणार नाही. इथे आपण पाक तयार झालेला आहे की नाही हे पाहूया. त्यासाठी इथे मी थोडंसं पाकाचा थेंब घातलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता अजून पाक वाहतो आहे, याचा अर्थ की आपला पाक जसा हवा आहे तसा तयार झालेला नाही. आता यानंतर अजून आपण 2 मिनिट असंच सतत हलवत पाक तयार करणार आहे आणि 2 मिनिटांनंतर पुन्हा एकदा चेक करायचा आहे. आता इथे मंडळी तुम्ही पाहू शकता की मी इथे जो पाक ठेवलेला आहे तो एकदम एका जाग्यावरतीच राहिलेला आहे. आता 2 मिनिटांमध्ये हा घट्ट होणार आहे, त्यामुळे इथे आपला जसा हवा आहे तसा पाक तयार झालेला आहे. आता आपण याचे गोळे घालून घेऊ शकतो. तर त्यासाठी आपण इथे ताट जे तयार करून ठेवलेलं आहे त्या ताटावरती असं आपण पाक घालायचा आहे. तर इथे आपण 7 किंवा 5 आपल्या इच्छेनुसार आपण गाठी तयार करू शकतो. आणि आता या अशा गाठी घातल्यानंतर एक 5 मिनिटांमध्येच त्या पटकन सुटतात. आणि तुम्ही इथे बघू शकता की गाठी घातल्यानंतर एक 5 मिनिट झालेले आहेत आणि अलगद अशा गाठी उचलत आहेत. तर मंडळी अशाप्रमाणे आपण घरच्या घरी साखरगाठ तयार करू शकतो. तुम्हाला ही आपली रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशाच पारंपरिक आणि नवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.